उभा नाही तर या देशाचा एक इतिहास आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या कणकर बाण्याचा, गनिमी काव्याचा, मोडेन पण वाकणार नाही अशा ताठ कण्याचा, हिमालयाचे तख्त गदा गदा हलवणारा हा देश आहे. जगा जग जगभर आपली दहशत, दबदबा आणि दरारा निर्माण करणारा हा देश आहे. जवळ या देशामध्ये जवळजवळ दीडशे कोटी लोकसंख्यामध्ये एक एकत्र करून एक देश तयार करण्यासाठी आणि आपली शिकून संघटित होऊन आणि संघर्ष करण्यासाठी या भारताची सार्वभौमत्वाची जाणीव करून देणारे संविधान सव्वीस जानेवारी एकोणावीसशे एकोणपन्नास रोजी या भारत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कष्टाने या भारताला प्राप्त झाले आणि म्हणून सव्वीस जानेवारी हा दिवस प्रजासत्ताक दिन म्हणून साजरा केला जातो. पाच हजार वर्षांपूर्वी इथल्या व्यवस्थेने गरिबांवर जो अमानुष छळ केला त्या छळाला मिळालेले बिनतोड आणि बंडखोर उत्तर म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. आज जर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधान लिहिले नसते तर आज भारताची परिस्थिती फार वाईट राहिली असती. म्हणून सर मीच म्हणतो की भीमा तुझी लेखणी चालली नसती इथल्या व्यवस्थेच्या छाताड्यावर तर आमचं अस्तित्व शून्य असतं इथल्या व्यवस्थेच्या भरोशावर. भीमा तुझी लेखणी चालली नसती कोऱ्या पुस्तकात तर आमचं अज्ञानच भरून पडलं असतं आमच्या मस्तकात. फाडून टाकली असती पानं मानव मुक्तीची आणि अडकवलं असतं मडकं आमच्याही मानेला. कोरड पडली असती गळ्याला आणि आयुष्यभराचा लॉकडाऊन लागला असता बहुजनांच्या घराला आणि विचारलंही नसतं आज त्यांना कोणी सर्वसामान्य जनतेला. ज्याप्रमाणे नाण्याला दोन बाजू असतात अगदी त्याचप्रमाणे इथेही एक चांगली आणि दुसरी म्हणजे वाईट. दुसऱ्या बाजूमध्ये पूर्णतः आपण खरंच भारतीय आहोत का याचं मोठं प्रश्नचिन्ह इथं उभं राहतं. कारण तीन चार दिवसाचं कवळं लेकरू कचरा पेटीत फेकताना आम्हाला कसलीच लाज वाटत नाही आणि बस स्टँडवर फिरणाऱ्या मतिमंद पोरींच्या पोटात आपली कसली पापं रुजवतात याचं उत्तर आज सुद्धा आम्हाला मिळत नाही. जवळजवळ दीडशे कोटी लोकसंख्या असलेल्या एवढ्या मोठ्या भारत देशामध्ये बलात्काराच्या विरोधात एक सुद्धा साक्षीदार मिळत नाही ना, तेव्हा कुठं तेव्हा कुठं खरंच आपण भारतीय आहोत का किंवा खरंच आपण या भारत देशात राहतो का याचं मोठं प्रश्नचिन्ह इथे उभं राहतं. आणि दुसऱ्या बाबतीमध्ये राजकीय बातम्या तासनतास दाखवणाऱ्या पैसे खाऊ इलेक्ट्रॉनिक्स मीडियांना मी झुंपा म्हणतो की फिरवा तुमचे कॅमेरे आणि दाखवा जगाला पोशिंद्याचं शोषण आणि कच्च्या बाजाराला कच्च्या बाजारात विकलं जाणारं आमचं राशन. दाखवा ना एकदा जगाला पोशिंद्याच्या फुटलेल्या पाट्या आणि हरवलेली पुस्तकं नांगरलेल्या शेतात. जर आदर्श जर कोणाचा बाळगायचा असेल तर ज्यांनी या देशासाठी संविधान लिहिले, ज्यांनी या देशासाठी आपले प्राण गमावले त्यांचा आदर्श आपण बाळगला पाहिजे. परंतु आजकाल या भारत देशामध्ये काही लोक वेगळ्याच गोष्टींना आदर्श मानत असतात. सर मग काही दिवसांपूर्वी एक पुष्पा नावाची फिल्म येते आणि झुकेगा नाही साला म्हणणारा तो पुष्पा कोणाचा आदर्श असेल मला माहित नाही, परंतु डोक्याच्या केसा वयाच्या एकोणतीसाव्या वर्षी डोक्याच्या केसापासून ते पायाच्या नखापर्यंत आपल्या रक्ताचा अभिषेक करून या मातीला घातला आणि अफजल खानासमोर झुकेगा नाही साला म्हणत त्या अफजल खानाला सुद्धा त्याला त्याची अवकात दाखवली. त्या छत्रपती शिवाजी महाराजांचा आदर्श आपल्याला सगळ्यांना असला पाहिजे.
जाता जाता एवढंच सांगेल की डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला एक संविधान दिले, अधिकार दिला, हक्क मिळवून दिला, परंतु आज आपण त्यांना काय देणार? आज आपण त्यांना एक वचन देऊ की आज आपण एकविसाव्या शतकातले डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होतील याची सुरुवात आपल्या आपण आपल्या शुभदा माध्यमिक विद्यालयापासून करू. हा विश्वास, हे वचन आपण त्यांना देऊया आणि त्यांना मानाचा मुजरा करून मी माझ्या भाष-, माझ्या शब्दांना विराम देतो. एवढाच आशावाद आणि मनपूर्वक धन्यवाद.
खूप सुंदर तन्मय. तन्मय हा आमच्या विद्यालयाचा अतिशय उत्कृष्ट.